लखनौ सुपर जायंट विरुद्धच्या विजयाने मुंबई इंडियन्स टॉप चारमध्ये नाही तर मुंबई इंडियन्स टॉप टूमध्ये जाणार. या व्हिडिओमध्ये आपण मुंबई इंडियन्सच्या संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. मुंबई इंडियन्सला टॉप टूमध्ये जाण्यासाठी अजून किती सामने जिंकावे लागतील हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबई इंडियन्सने लखनौ सुपर जायंटचा पराभव केला. मुंबई इंडियन्सने प्रथम बॅटिंग करताना दोनशे पंधरा धावा बनवल्या होत्या आणि लखनौ सुपर जायंट्सला एकशे एकसष्ट धावावरती ऑल आउट केले आणि मुंबई इंडियन्सने हा सामना चोपन्न रन्सनी जिंकला आणि दुसऱ्या क्रमांकावरती मुंबई इंडियन्स पोहोचलेले आहे. त्यांनी दुसऱ्या क्रमांकावरती उडी घेतलेली आहे. नऊ एप्रिल रोजी मुंबई इंडियन्स ही सातव्या क्रम क्रमांकावरती होती. नंतर तेवीस एप्रिलला मुंबई इंडियन्स चौथ्या क्रमांकावरती पोहोचली आणि आज सत्तावीस एप्रिल मुंबई इंडियन्स दुसऱ्या क्रमांकावरती पोहोचलेली आहे. तर मुंबई इंडियन्सचे दहा सामन्यामध्ये सहा सामने विजयी आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे बारा पॉईंट आहेत. तर पहिल्यांदा असे वाटत होते की मुंबई इंडियन्स टॉप चारमध्ये देखील जाणार नाही. पहिल्या चार सामन्यामध्ये तीन सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा पराभव झाला होता. परंतु आता असे वाटत आहे की मुंबई इंडियन्स टॉप टूमध्ये फिनिश करेल. तर टॉप टूमध्ये फिनिश करण्यासाठी अठरा किंवा वीस पॉईंटची आवश्यकता असते. तर मुंबई इंडियन्सचे सामने अजून शिल्लक आहेत चार. तर चार सामन्यापैकी मुंबई इंडियन्सला तीन सामने जिंकायचे आहेत. तीन सामने जर मुंबई इंडियन्सने जिंकले तर ते टॉप टूमध्ये जाऊ शकतील. तर तीन सामने जिंकून त्यांना टॉप टूमध्ये जाण्याचे त्यांचे स्वप्न असणार आहे आणि पहिला क्वालिफाय सामना खेळून फायनलमध्ये प्रवेश करणे हे त्यांचे ध्येय असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम चारपैकी तीन सामने जिंकून टॉप टूमध्ये जाईल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.